ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राष्ट्रीय नेत्रदान जनजागृती पंधरवाडा निमित्तानं नेत्रसंपदा उमरेड सक्षम केंद्र उमरेड आणि यूथ फाउंडेशन उमरेड यांच्या वतीने आयोजित नेत्रदान जनजागरण सभा आणि सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक अशोक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून माजी आमदार सुधीर पारवे हे उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा श्रीमती विजयलक्ष्मी भदोरिया तसेच नेत्र संपदा संयोजक ज्येष्ठ नेत्रतज्ञ डॉक्टर शशिकांत जयस्वाल, जिल्हाध्यक्ष सक्षम दत्तात्रय तोटवार तसेच उमरेड यूथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदानी तसेच अशोक विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय मोहाड, स्वर्गीय रणधीर सिंग भदोरिया महाविद्यालयाचे प्राचार्य जयश्री तिवारी, यूथ फाउंडेशन उमरेडचे सचिव गौरव रहाटे यांची मंचावरती उपस्थिती होती. या प्रसंगी बंडू शिंदे, मांगोलेंडे, कृष्णकुमार मिश्रा, आशा मुंधडा तसेच सचिन कुहीकर, विलास रायपूरकर आदी मान्यवर मंडळी प्रामुख्यानं उपस्थित होती. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रास्ताविकामध्ये डॉक्टर शशिकांत जयस्वाल यांनी स्वर्गीय वाडो बोकडे यांच्या मागील 20 वर्षांच्या नेत्रदान जनजागृतीविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन रितेश राऊत यांनी केलं. आभार गौरव रहाटे यांनी मानले आहेत आणि शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदींनी यावेळी विशेष परिश्रम घेतले. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.